नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा डिजिटल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. हिरवी मिरचीचे बाजारभाव रोजच्या रोज चांगले वाढायला लागलेले आहेत आणि रोजचे रोज पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. हे ते स्क्रीनवर दावलेले भाव क्विंटलमध्ये आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. आवक झाली ती 66 क्विंटलची, कमीत कमी दर होता 40 रुपये, जास्तीत जास्त 80 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक होती 60 क्विंटलची, कमीत कमी 25 रुपये, जास्तीत जास्त 30 रुपये प्रति किलो. पुणे मांजरीमध्ये 11 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 30 रुपये, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. काल जुन्नर नारायणगाव बाजार समितीमध्ये 165 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 10 रुपये, जास्तीत जास्त 78 रुपये प्रति किलोपर्यंत भाव होते. छत्रपती संभाजीनगरच्या बाजार समितीमध्ये 112 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 35, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलो. खेड चाकण बाजार समितीमध्ये 253 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 45 रुपये, जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये 25 क्विंटलचीच आवक झाली, कमीत कमी 25, जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत. भुसावळमध्ये 8 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 35, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. सातारामध्ये 26 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. रातामध्ये 1 क्विंटलचीच आवक होती, कमीत कमी 70, जास्तीत जास्त 70. काळमेश्वरमध्ये 16 क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर 30 रुपये, जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलो. जळगाव बाजार समितीमध्ये 36 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. अकलूज बाजार समितीमध्ये फक्त 15 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 45, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलो. हिरवी मिरचीच्या आवकेत मोठी घट चांगली व्हायला लागलेली आहे आणि भाव चांगले सुधारले आहेत. जळगाव बाजार समितीमध्ये 60 क्विंटलची परत आवक दावत आहे, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. पुणे बाजार समितीमध्ये 427 क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी 30, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो पुण्यामध्ये टॉपचे वक्कल विकलेले आहेत. आणि पुणे खडकीमध्ये 3 क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी 40, जास्तीत जास्त 40. जुन्नर आतूरमध्ये 981 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 20, जास्तीत जास्त 92 रुपये प्रति किलोपर्यंत विकलेलं आहे. नागपूरमध्ये 500 क्विंटलची आवक झाली ती मिरचीची, कमीत कमी दर 25 होता आणि जास्तीत जास्त 30 रुपये प्रति किलो. मुंबई बाजार समितीमध्ये हिरवी मिरचीची आवकसुद्धा भरपूर असते, त्या प्रमाणात आज आवकेत घट झालेली आहे. तिथे 60 रुपये दर आहे आणि जास्तीत जास्त चांगल्या टॉपचे वकल 70 रुपयेपर्यंत सुद्धा किलोपर्यंत विकलेले आहेत. रत्नागिरीमध्ये 29 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 54, जास्तीत जास्त 78 रुपये प्रति किलो. मंगळवेढ्यामध्ये 16 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 40 रुपये, जास्तीत जास्त 81 रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहे. कामठीमध्ये 5 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 35, जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलो. वाईमध्ये 8 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 60 रुपये, जास्तीत जास्त 80 रुपये प्रति किलो. रोजच्या रोज हिरवी मिरचीचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक त्यामुळे मिरची बाजारभाव मिळणार आहेत. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.